विधान परिषदेच्या 12 जागा रिक्त आहेत. मुंबई उच्च न्यायालयामध्ये याबाबत याचिका प्रलंबित आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विधान परिषदेसाठी 3 नावांची लवकरच शिफारस केली जाणार आहे. विधान परिषदेच्या 12 जागा रिक्त आहेत. त्यापैकी तिन्ही पक्षाला 4-4 जागा येणं अपेक्षित होतं. विधान परिषदेच्या 12 जागा रिक्त आहेत. मुंबई उच्च न्यायालयामध्ये याबाबत याचिका प्रलंबित आहे. काही दिवसांपूर्वी मुंबई उच्च न्यायालयाने याबाबत हस्तक्षेप करून सदस्य का निवडले नाहीत अशी विचारणा केली होती. त्यावर सरकारी वकिलांनी येत्या काही दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण करण्याचं आश्वासन न्यायालयाला दिलं होतं. आता ही प्रक्रिया सुरू करण्यात आल्याचं काही मीडिया हाऊसेसचं म्हणणं आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर रिक्त असलेली 12 नावे जाहीर करता येणार नाही. त्यामुळे या आठवड्यातच राज्यपालांकडे नावे पाठवावीत असा सत्ताधारी पक्षाचा आग्रह आहे. या 12 जागांपैकी 6 जागा भाजप घेणार असून शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला प्रत्येकी 3 जागा देण्यात आल्याचं समजतंय. त्यात राष्ट्रवादी काँग्रेसने आपल्या 3 नावांवर शिक्कामोर्तब केल्याची माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विधान परिषदेसाठी 3 नावांची लवकरच शिफारस केली जाणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विधान परिषदेसाठी रुपाली चाकणकर, सिद्धार्थ कांबळे आणि आनंद परांजपे यांची नावे दिली जाण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. ओबीसी, एससी घटकाला न्याय देण्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून प्रयत्न सुरू असल्याच्या चर्चा सुरू आहे. यापूर्वीच अजित पवारांकडून विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वी विधान परिषदेच्या जागा भरण्याचे सुतोवाच करण्यात आले होते. विधान परिषदेच्या या 12 जागांमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्यांना संधी दिली जाते. याच गोष्टींचा विचार करून ही संधी दिली जात असल्याचं पाहायला मिळतंय. बँकिंग क्षेत्रामध्ये सिद्धार्थ कांबळे यांचं मोठं नाव आहे. ते मुंबई बँकेचे उपाध्यक्ष आहेत. त्याचबरोबर रुपाली चाकणकर यांचं एक प्रतिष्ठान आहे. त्यांच्या माध्यमातून त्या सामाजिक कार्य करतात, त्यामुळे त्यांना ही संधी दिली जात आहे. दुसरीकडे जातीय समीकरण देखील साधण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस करत आहे. विधान परिषदेच्या 12 जागा रिक्त आहेत. त्यापैकी तिन्ही पक्षाला 4-4 जागा येणं अपेक्षित होतं. मात्र भाजपने 6 जागा घेतल्या आहेत, तर शिवसेना शिंदे गटाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाला 3-3 जागा देण्यात आल्या आहेत. विधान परिषदेवर राज्यपालांनी नेमवायच्या 12 सदस्यांची यादी तयार करण्याची घाई महायुतीत असली तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 3 नावे निश्चित न केल्याने ही यादी अडकली होती. आता राष्ट्रवादी लवकरच या तिघांची नावं जाहीर करणार आहे अशी शक्यता वर्तवली जात आहे.